नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेतील हिंदू नववर्ष स्वागत यात्रेत विविध संस्था संघटनांचा उत्स्फूर्त सहभाग. सम्राट अशोक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सादरीकरणाने पटकावला प्रथम क्रमांक. हिंदू नववर्षाचे जल्लोषात स्वागत करण्यासाठी रविवारी सकाळी कल्याण पूर्वेत हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीच्या विद्यमाने भव्य स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या स्वागत यात्रेत विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधी यांच्यासह नागरिकांनाही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या यात्रेमध्ये सहभागी झालेल्या शाळांपैकी सम्राट अशोक विद्यालयातील माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सादरीकरणाने प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पटकावले. द्वितीय क्रमांक गणेश विद्या मंदिर तर तृतीय क्रमांकाचे पारितोषिक मातोश्री विद्यालयाला देण्यात आले. हिंदू नववर्षाच्या पहिल्याच दिवशी अर्थात चैत्र शुद्ध 1 शके 1947 या हिंदू नववर्षाच्या प्रारंभी आयोजित करण्यात आलेल्या या भव्य हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचा प्रारंभ कल्याण पूर्वेतील कर्मवीर दादासाहेब गायकवाड क्रीडा पटांगणाजवळील साईबाबा मंदिरासमोर आमदार सौ सुलभा गणपत गायकवाड यांच्या हस्ते गुढी उभारून या नववर्ष स्वागत यात्रेचा प्रारंभ करण्यात आला. ही स्वागत यात्रा गणपती चौक, मुख्य बाजारपेठ, जुनी जनता सहकारी बँक, म्हसोबा चौक, तिसगाव नाका या मार्गातून पुढे जाऊन या स्वागत यात्रेचा समारोप तिसाई मंदिराच्या प्रांगणात करण्यात आला. या स्वागत यात्रेत भारतीय संस्कृती आणि परंपरा दर्शवणारे तुलनेत चित्ररथ कमी असले तरीही प्रत्यक्ष सहभागी झालेल्या संस्था संघटनांच्या प्रतिनिधींसह पारंपरिक वाद्ये, ढोल ताशे, लेझिम पथक, पालखी, विविध प्रकारची भारतीय कलागुण दर्शवणारी पथके सहभागी झाल्याने शोभायात्रेला मोठ्या उत्साहाचे स्वरूप प्राप्त झाले होते. या यात्रेत सहभागी असलेल्या सम्राट अशोक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या वैविध्यपूर्ण गुढीने समाज प्रबोधनात्मक करून नागरिकांचे या गुढीकडे लक्ष वेधून घेतले होते. भारतीय संस्कृती आणि हिंदू परंपरेचे दर्शन घडविणाऱ्या या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेत भाजपा कल्याण जिल्हा उपाध्यक्ष अभिमन्यू गायकवाड, कल्याण पूर्व भाजपा अध्यक्ष संजय मोरे, माजी नगरसेवक मनोज राय, शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे, विधानसभा प्रमुख प्रशांत काळे, माजी नगरसेविका माधुरी काळे, उद्योगपती अमित सोनावणे, संजय शेठ गायकवाड, भगवान शेठ भोईर, दत्ता गायकवाड, श्याम शेळके, रवी हराळे, केतन रोकडे, ACP Kalyanji Ghete, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश वायदे आदी मान्यवर सहभागी झाले होते. तिसाई मंदिराच्या प्रांगणात संपन्न झालेल्या स्वागत यात्रा समारोपात स्वागत यात्रेसाठी योगदान देणारे मान्यवर तसेच यात्रेत सहभागी झालेल्या सम्राट अशोक विद्यालय, मातोश्री रखमाबाई विद्यालय, royal high school, model college, Ganesh Vidya Mandir, सकल हिंदू समाज, कल्याण तालुका वारकरी मंडळ, प्रजापिता ब्रह्मकुमारी संस्था, लॉन्ड्री चालक मालक असोसिएशन, ज्येष्ठ नागरिक संस्था, स्टडी वेव कल्याण, न्यू उत्कर्ष व्यापारी संघटना, श्री तिसाई प्रतिष्ठान, श्री हनुमान सेवा मंडळ, कोकण उत्कृष्ट प्रतिष्ठान, सहयोग सामाजिक संस्था, श्री शिवप्रताप फाउंडेशन, जरीमरी सेवा मंडळ, तिसगाव, जाणीव सामाजिक संस्था या संस्था संघटनांच्या आयोजकांच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला.
सहभागी संस्था संघटनांना गुणानुक्रमे पारितोषिके देऊन सन्मानित करण्यात आले. परीक्षकाचे काम राजेश गरीबे यांनी पार पाडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जाधव यांनी केले, तर उपस्थितांचे आभार संदीप तांबे यांनी मानले. प्रतिनिधी आनंद गायकवाड.
हिंदू मराठी नवीन वर्षानिमित्त म्हणजेच चैत्र गुढीपाडवा शुभारंभ आज नवीन वर्षाच्या निमित्ताने प्रतिवर्षाप्रमाणे कल्याण पूर्वेत मान्य आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली हे गुढीपाडव्याची शुभेच्छा रॅली निघाली आहे. त्याकरिता गुढीपाडव्यानिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज गुढीपाडवा आहे आणि हिंदू वर्षाचा आपला नवीन वर्ष आजपासून सुरू होतं. आणि काल जे एक हे झालं आपलं संभाजी राजांचं, ते दुःख पण होतं आणि आज नवीन वर्षाची खुशी पण आहे. म्हणून सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने हिंदू नववर्ष आणि मराठी नववर्षाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आज कल्याणपूरमध्ये सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात रॅली निघालेली आहे. सर्व शाळेचे विद्यार्थी, सर्व मराठी बांधव, हिंदू बांधव यांनी मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये सहभागी घेतलेला आहे. मी सर्वांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
हिंदू नववर्षाच्या आजच्या दिवशी कल्याण पूर्वमधील सर्व रहिवाशांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.